आपण सर्व आदिवासी समाज या ठिकाणी उपस्थित आहे भाग सगळ्या कार्यकर्त्यांना की आपण समोर येऊन बसलं पाहिजे हा खऱ्या आदिवासी मोर्चा आहे पण थोडासा इथल्या काम लागतो आणि जे मोगस आहेत मोगस ते दिवसामध्ये मोर्चे काढतात जे कामध्ये मोर्चा काढतात ते मुलामध्ये मोर्चा काढतात आणि तुम्हाला हून टाकत लागायला लागले आपण गी या ठिकाणी येऊन बसायचे मला या निमित्ताने सगळ्यांना सांगायचे की हा मोर्चा कोणी काढून आज बघा बाकीच्या समाजामध्ये नेतृत्व नाही बघण्याचा गुण नाही पण एक माणूस पुढे गेला की सगळी माणसं त्याच्या पुढे जातात आपल्याला सत्ता सेवा पाहिजे मी आपल्याला या निमित्ताने सांगा एकदा आपल्याला बोलत आहे जर या प्रश्नाबाबत आपण एकत्र आलो नाही जर आपण काय श्रेवक ठेवला तर नॉन प्रॉफिट नंबर म्हणजे आपल्या आरक्षणामध्ये कुठल्याच राहणार नाही त्याच्यामुळे मी आदिवासी समाजाचा ता सर्व कार्यकर्ते सगळ्यांना विनंती करतो आठ नंबर तालुक्यामध्ये सत्तर हजार आदिवासी राहतो दोन हजार आकडे आता जर विचार केला तर लाखांच्या के पुढे मग का लाभ वाटते सदस्य होत आपण मोठ्या मोठ्या गप्पा मारतो साहेब की आम्ही हे करू ते करू पण आपण ते करत नाही उद्या मोर्चा कोणी काढू एखादा आपला समज बांधव ते आवड देऊ असेच त्याच्यापर्यंत गेले पाहिजेत असं निघून पुढं खर्च आपण वाटलं पाहिजे कारण तरी तुम्ही म्हणत अस वेगवेगळ्या पक्षांमध्ये लोक काम करत असते सरकार काही कोणाचं नाही सरकार काही सर्व सामान्याचं नाही पण या सिस्टम बरोबर आपल्याला राहून त्यांच्या बरोबर राहून त्यांनी त्यांची जागा दाखवली पाहिजे म्हणून खरे आपण संवेदन त्यांच्या बरोबर राहून विनंती करणार आहे की आज पंजाबा समाज म्हणतोय धनगर समाज म्हणतोय उद्या समाज म्हणतोय म्हणून आपण प्राप्त पाहिजे मी त्यांनी नियोजन केलं त्या सर्व दुसऱ्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना त्या निमित्तानं धन्यवाद देतो मित्रांनो आपण नियोजन केलंय आम्ही जे चांगलं नियोजन झालं की हरकत नाही तसं वलगिरे साहेबांनी सांगितलं जेव्हा जिल्हाधिकारी समाजवादू ठेवून संघटना ठेवून पक्ष बाजूला ठेवून सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण खऱ्या घर त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि आपला जो हक्क आहे आणि तो अधिकार आपण मानला पाहिजे आपण सर्वजण या ठिकाणी जप्पा मागतोय आरक्षण शाळेमध्ये पोरण नाश्या खात्यात आपल्याला नाग नाही वाटत ज्या आपण रस्त्यावर येत नाही जागृत राहा आपल्या मुलांना शिक्षण भेटतं का बघा आपल्या मुलांना जेवण भेटतंय का बघा आपल्याला शर्ती योजना भेटतंय का बघा नसाल भेटत सहाधिकारी घालायचं तुम्ही नियोजन करा मग आपण जरा असं राहिलो तिकडे म्हणून उन्हेला जाऊन बसलो आणि उन्हा मध्ये आपण आपण म्हणतो ना आम्ही जग दाखलणार आहे उन्हाला कोण घाबरणार त्या उन्ह्यामधून आपण उठून बांधव कामामध्ये भविष्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी पाळायला लागतील या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांची नाव आहे फक्त कटोरी आहे निवेदन करणाऱ्याला या ठिकाणी कोण द्यावं लागतं सगळ्यांना सगळ्यांनी समजून घ्यावं ज्यांना पण लोक मारायची संधी मिळावी ज्यांना समाजाबद्दल मारायचे तिथं सगळ्यांना संधी मिळणार आहे त्यामुळे लगेच गाडी करून जायचा विचार करू नका आणि या ठिकाणी हा सुंदरचा पूर्ण रस्ता बंद झाला पाहिजे होता पण आपलं ह्या या अशा वागण्यामुळं समाजाने आपली पोटकरी वळखले त्यामुळे या घेतले नाही राहत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे मला वाटतं शिवण्याला शब्द जमा एवढं मी बोललोय भविष्य काळामध्ये ही वागून तरी सुधारतील सुधरून तरी टाकतील अशा प्रकारचं आम्हाला निवडणूक करतो आणि थांबतो